मी आज दह्यातलं आंबट बेसन करून राहिले, त्यासाठी हे कढईमध्ये तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी हे थोडं फोडणीला जिरं घालून घेते, हिंग घालते थोडं, गोडले फोडणीला आणि कांदा आणि हे चिरलेले हिरव्या मिरच्या. आता हे मीठ आणि हळद घालून घेते. आता मी हे मंद पावर करते. कांदे वगैरे शिजून घेतलेले आहे. आता इथे एक वाटी दही घेतलेलं आहे, ते फेटून घेतल्यानंतर ह्या बेसनमध्ये मी घालून घेते. आणि याला चांगलं फेटून घेते बेसनाला, त्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. बेसन आणि दही हे याला मिक्स केलं. आता मी यामध्ये घालून घेते. बाऊल धुवून हे पण घालून घेते. पातळ आहे बेसन, त्यासाठी थोडं पातळ आहे. हे बेसन छान शिजलेलं आहे. आता त्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची, म्हणजे बेसनाला चव छान येते. हे बघा, असं आंबट दह्यातील पातळ बेसन झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, टमाटर काही जास्त आंबट नाही, त्यामुळे हे दह्यातलं बेसन खाऊन बघा तुम्ही. हे बघा, हे असं बेसन झालेलं आहे छान. त्याच्याबरोबर कांदा, मुळा, मिरची आणि पोळी असा हा बेत आहे. ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.